नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये आपण नानासाहेब देशमुख संजीवनी कृषी प्रकल्प टप्पा क्रमांक 2 मधलं pocra म्हणजे काय आणि त्यात समाविष्ट असणारे गावे याबाबत आपण पाहिलं होतं. या व्हिडिओमध्ये आपण pocra प्रकल्पाचे उद्देश काय आहे ते पाहणार आहे. त्यांचा पहिला जो उद्देश आहे, शेतातील उत्पादकता आणि शाश्वतता वाढविण्यासाठी हवामान अनुकूल तंत्रज्ञानाचा अवलंब वाढविणे. म्हणजेच उत्पादकता वाढवण्यासाठी चांगल्या प्रकारे मशागत तुम्ही करत आहात, चांगल्या दर्जाचं बियाणं तुम्ही वापरत आहात, परंतु पाहिजेची उत्पादकता येत नाही. त्यासाठी शाश्वतता म्हणजे हमी नसल्यामुळे आपल्याला या pocra प्रकल्पाचा जो उद्देश आहे, उदाहरणार्थ संकरित रोपे आपण लावली, निसर्गाचा असमतोल असल्यामुळे बीज प्रक्रिया उत्पादन क्षमता पाहिजे त्या प्रमाणात होत नाही, म्हणून नेटसीचा सुद्धा वापर करू शकतो. यांचा 2 नंबरचा उद्देश आहे शेतीसाठी पाण्याचा अवलंब साठा वाढविणे आणि उपलब्ध पाण्याच्या काटकसरीने वापर करणे. आता पाणी हे नैसर्गिक आहे, यांचा साठा आपण कसा वाढवणार म्हणाल, परंतु जे विहिरी आहेत, जुने साठे आहेत, त्याचं पुनर्भरण करून आपण पाण्याचा साठा वाढवू शकतोय. किंवा शेततळे आहे, खोततळे आहेत किंवा पन्नी तलाव आहे, या प्रकारे आपण पाण्याचा साठा वाढवू शकतो. आणि वाढलेल्या साठ्याचा काटेकोरपणे उपयोग करणे म्हणजेच आधी ते पूर्वीचे लोक डायरेक्ट पद्धतीने पाटानं पाणी सोडायचे, पण आता स्प्रिंकलर आहे, ड्रीप आहे, त्याद्वारे आपण खत, बीजद्वारे औषध देऊ शकतो. म्हणून या तांत्रिक सहाय्याचा आपण वापर करणे यासाठी सुद्धा साहित्यावरती पोखरामध्ये अनुदान दिले जाणार आहे. त्यांचा उद्देश नंबर 3 आहे जमिनीचा कर्ब वाढविण्यासाठी संवर्धित शेतीचा वापर करणे. जमिनीचा कर्ब वाढवणे म्हणजे काय? हा कर्ब पिकांच्या मुळामधून जमिनीमध्ये वाढला जात असतो. त्यासाठी आपण जे हिरवळीचे खत आहेत, पूर्वी बोरू पेरायचे, त्या ढेंच्या नावाचा जो पदार्थ आहे तो त्याची पेरणी करणे आणि ठराविक काळात कोळपणी करणे, त्यामुळे हिरवळीचे खत निर्माण होऊन जमीन तुमची सुपीक बनवणे आहे. मुद्दा नंबर 4 आहे शेतीला उत्पादक खर्च कमी करण्यासाठी निविष्ठा आणि संस्थांचा वापर करणे. उत्पादन खर्च कमी यायचा असेल तर तुम्हाला माहीत आहे रासायनिक बियाणे खूप महागडे आहेत, शेतकऱ्याला परवडणासे झालेले आहे, परंतु याच्यावर आहेत पर्याय. जर वर्मी कंपोस्ट आहे, खत आहे, तुमच्या वनस्पतीपासून निर्माण होणारे फवारणीचे औषध होतात, जीवामृत आहे, वर्मी कंपोस्ट आहे, असे बरेचसे आपण नैसर्गिक पदार्थातून तयार करून आपल्या शेतावर फवारण्या करून आपण शेतीचा खर्च कमी करतो. याला कार्यक्षम करणे, जे आज थोड्या प्रमाणात असेल याला कार्यक्षम करायचे आहे. उद्देश नंबर 5 आहे कृषी आधारित व्यवसायाला बळकटी देण्यासाठी महिला बचत गट, शेतकरी गट आणि यांना प्रोत्साहन देणे. आता कृषी मालावर प्रक्रिया उद्योग किती आहे? शेतकऱ्याचा जो माल असतो, इथं तूर पिकत असेल, चना पिकत, दाल मिल खोलू शकता, डाळ प्रक्रिया उद्योग करू शकताय, सोयाबीन प्रोसेस युनिट आपण टाकू शकतोय. मराठवाड्यामध्ये हळद पिकते, त्याच्यावर सुद्धा आपण प्रक्रिया करून चांगल्या प्रकारे त्यांना माल आपण देऊ शकतो. अशा प्रकारे कृषी व्यवसाय सुरू करायचे आहे. यासाठी सुद्धा महिला बचत गटांना, शेतकरी गटांना आणि शेतकरी प्रोड्युसर कंपन्यांना अनुदान या योजनेमध्ये चांगल्या प्रकारे मिळणार आहे. परंतु हे सगळं करत असताना आधुनिक तंत्रज्ञानाचा, कृषी हवामानाचा सल्ला हा उपयुक्त कसा ठरेल या प्रमाणात शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. धन्यवाद. शुभम.